Amravati जिल्ह्यात यंदा तब्बल 39,000 मुलं पहिल्यांदाच शाळेची पायरी चढणार आहेत. त्यांचा शैक्षणिक श्रीगणेशा होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेच्या शाळांमधील वाढती गुणवत्ता, वाढत्या भौतिक सुविधा पाहता पालकांचेही पाय पुन्हा मराठी शाळांकडे वळत आहेत. यातच यंदा 28,000 मुलं ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेत पहिल्यांदा एंट्री करणार आहे.
खाजगी इंग्रजी शाळांशी स्पर्धा करताना जिल्हा परिषदेच्या शाळाही भौतिक सुविधांनी सुसज्ज होत आहेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून 14 तालुक्यात शाळा पूर्वतयारी अभियान जिल्हाभरात राबवलं जात आहे. शाळांमध्ये गुणवत्तेसोबतच मोफत गणवेश, पाठ्यपुस्तकेही दिली जात असल्यामुळे पालकांचा ओढा जिल्हा परिषदेच्या शाळांकडे वाढतो आहे. अशातच शासनानं गेल्या 2 वर्षात जिल्हाभरातील शाळांमध्ये नवीन वर्गखोल्या, खोल्या दुरुस्तीच्या कामासाठी निधी दिला आहे. आता नवीन वर्गखोल्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. याशिवाय अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम, भौतिक सुविधांची भर, नवीन वर्गखोल्या, शाळा दुरुस्ती, भौतिक सुविधा उपलब्ध आहेत. मोफत गणवेश, बूट, मोजे, मोफत पाठ्यपुस्तकांमुळे खर्चही वाचतो. डिजिटल शाळांमुळे पालकांसह नवागतांनाही आकर्षण असून यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेतही पाल्याच्या प्रवेशासाठी पालकांचा कल वाढतोय. जिल्हा परिषद प्रशासनाकडून उपलब्ध झालेल्या माहितीनुसार आज घडीला 28,431 विद्यार्थी नवीन शैक्षणिक सत्राच्या पहिल्याच दिवशी जिल्हा परिषद शाळेत एंट्री करणार आहेत.